हाय, नमस्कार सगळ्यांना. तर नेहमीप्रमाणे आली बघा गवताला. गवताला वजं काढून ठेवले. काही गवतच नाही, रोज पाऊस चाललाय आणि सगळं वलच. हा का गवत मस्त आहे भरपूर, काढताच आहे नाही, सगळं वलच आहे. सगळी काळी जमीन, चिकाट झेर, कसं गवत काढावा. तर काढली सगळी टणटणी. टणटणी माहीत असं नका तुम्हाला, ही पाठीमागं टणटणी हो काही टणटणी. तर काय करायचं मग, उपाशी तर शेरडं ठेवता येत नाही. हो काय अशी टणटणी, ह्याला फुलं येतात बघा ही. तर ही टणटणी कापून चालवली मी. आता नानासाहेब जात्यात हॉटेलला, हॉटेलवरनं जातात कंपनीत, मग शेरडांचं आहे आमच्याकडेच बघा. गवत न्यायचं त्यांना, खाया पाणी करायचं दिवसभर. तेच बघितले तर आमची 2-4 शेरडं लहान मोठी, आणि तेवढ्यासाठी मला रानात यावं लागते. काय करायचं, करावं लागते या पोटा पाण्यासाठी. तर काय म्हणता मित्रांनो, आहे का पाऊस? काय म्हणतो तिकडं पाऊस? दिवसभर गरम होतं या आणि संध्याकाळचं आबाळ बिबाळ येतं या, पाऊस येतोय बघा चांगला जोराचाच. आता 2 दिवस झालं काय पाऊस नाही, मागच्या 2-3 दिवस होता थोडी झिमझिम झिमझिम झिम, एखादा व्हायचं चांगला, एखादा असं झिमझिम व्हायचे, नुसतं आबाळ यायचं आणि घाबरून सोडायचं, पळपळ पळपळ नुसतं. तर गवत आहे मित्रांनो भरपूर, पण काय आहे ना, गवतच काढाय नाही. काय होतं असल्या वलाडीचं काय शेरडं गवतच खात नाही. तुम्हाला तर माहिती आहे शेरडांना कसं गवत लागतं, नुसतं शेलकं शेलका शेंडा, शेलक्या शेंड्यावल्या शेरडा असतात. ती काय जनावरासारखं बकऱ्यांसारखं काही खाली मुंडी घालून खात नाहीत. त्यांना शेलकं शेलकं चांगलं लागतं खायला. आणि असल्या पावसाचं पिवळं पडतं, वास पण मारतं, त्यामुळे ती काही खात नाहीत. पण उपाशी राहण्यापेक्षा थोडंफार तर न्यावंच लागतं. तर म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. आता आली गवताला, मागच्या 4-8 दिवसात काढला होता बघा. तर तुम्ही म्हणता ना आणि रोज प्रत्येक वेळेस तुमचा गवताचाच व्हिडिओ येतोय, दुसरा कुठला व्हिडिओच ये नाही. तर काय करायचं, मी जातच नाही कुठं. नानांबरं हॉटेलला पण जात नाही. दिसते का तुम्हाला हॉटेलचा व्हिडिओमध्ये मी गवतालाच? आणि घरीच तुम्हाला तर माहिती आहे नाना व्हिडिओ काढतात. घरी असलं की मी काय करत असते तुम्हाला माहिती आहे, माझं काम स्वयंपाकी काय नाही काय चाललेलंच असतं. तर कधी कामालाच गेलेली असते खुरपाई विरपाई रानात, तर नसते मी व्हिडिओमध्ये जास्त करून. आणि कामाला गेले की कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ काढायचीच नाही.
कधी कुठल्या मालकाला आवडतं, नाही आवडत, कुणी काढून देतं नाही. रोजाने कामाला जायचं म्हटलं तर का चालू कामात नाही ना इकडं तिकडं करता येत. माणसाला 2 मिनटं म्हटलं तरी कुरकुर करत्यात. आपण हजरीने असल्यावर पगार द्यायचा आहे त्यांना, त्यामुळं मग नाही व्हिडिओ काढा येत. तर आपल्या गवताला असल्यावर, घरी असल्यावर तर काढतेच व्हिडिओ एखादा एखादा. नाना तर टाकतातच रोज व्हिडिओ, तुम्हाला तर माहितीच. तर बघत जावा माझे पण आपले कसं तरी येडेवाकडे रानातले व्हिडिओ. मला पण लाईक करत जा, कमेंट करत जा, चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. पण मी पण चांगल्या चांगल्या तुम्हाला व्हिडिओ साधीच टाकत असते ना, तर आपल्या चांगलेच व्हिडिओ करत जा आणि सगळ्यांनी लाईक करत जा. कोण जर नवीन आपलं व्हिडिओ बघत असलं तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजची रोज नोटिफिकेशन पडेल बघा, रोजची रोज आमचे व्हिडिओ तुम्हाला येतील. तर बघत जावा. आम्ही रोज मी तर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेनच तुम्हाला चांगले चांगले. तर कसे वाटतात नाना नाणीचे व्हिडिओ तर कमेंट करून सांगत जावा कमेंटमध्ये. तर चला मित्रांनो, आता अंधार पडला या, 6 वाजत आल्यात बघा, दिवस मावळायला लागला या. मी पण जाते घरी, बराच उशीर झाला, एकटीच आहे रानात. तसं काय म्हणजे असं भ्यायला काहीच नाही, म्हणजे असं कारण इकडं रोडच वाहतोय, वस्त्या बिस्त्या आहेत तशा, पण दुसरं काय नाही. चुकाट्याचं ह्याचं गवत हे झाले ना भरपूर, त्यामुळं. तर चला बाय मित्रांनो, जाते मी पण घरी. बघा व्हिडिओ.